नमस्कार, मी एजर माने. आम्ही सगळे पाहतात राष्ट्रप्रथम न्यूज. सध्या आम्ही यावेळी मॉर्निंगचा, आज अठ्ठावीस तारीख आहे, संडेचा दिवस आहे. मॉर्निंग आम्ही सहा वाजता इकडे जे मनवेलपाडा कार
हा, हे काय माझ्या जवळ धरू का?
काय सांग काय सांगाल, आज एकता दौडचा कार्यक्रम पार पडलेला आहे, अ, कसा प्रतिसाद होता नागरिकांचा, काय प्रतिक्रिया आहे?
आपण बघ बघत असाल की विरारमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, वसई तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धा असतात. त्यातलाच हा भाग विरार पूर्वेला मनवेलपाडा आणि परिसरामधल्या ह्या ज्या स्पर्धा सातत्याने गेले एकवीस वर्ष झाले सुरू आहेत. एकता दौड या स्पर्धेचं नावच असं आहे की लोकांमध्ये, जे नागरिकांमध्ये एकता एकता असावी म्हणून ही दौड सुरू झालेली आहे. इथले नगरसेवक सगळे, ह्या सगळ्यांच्या नगरसेवकांच्या प्रयत्नाने, प्रशांत आहे किंवा त्याच्याजवळ इतर सगळी मंडळी आहेत, नगरसेविका आहेत, यांच्या प्रयत्नाने आणि आप्पांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या स्पर्धा सुरू आहेत. आणि त्यामध्ये नागरिकांचा खूप चांगला उत्साह आपल्याला दिसून आलेला, त्यांचे सहकार्य पण चांगलं आहे. इथे खूप चांगली तरुण मुलं आहेत, बालकं आहेत, या सगळ्यांच्या एकीतनं ही स्पर्धा सुरू झाली. सर्व इथले जे कार्यकर्ते आहेत खूप चांगल्या रीतीने काम करणारे आहेत आणि मॅनेज करणारे आहेत. सकाळी येऊन धावणं, रविवार आनंदाने साजरा करणं हे एक वेगळी कल्पना इथे आहे. आणि खेळ सर्व सर्व म्हणतात की खेळ कशासाठी खेळण्याचा जातो, खेळ सर्वात महत्त्वाच्या तीन बाबी आहेत खेळामध्ये. खेळामध्ये मनाला आनंद मिळणं, शरीराला व्यायाम मिळणं आणि आपसातील बंधुभाव वाढवण्यासाठी खेळ खेळला जातो. आणि त्यातलाच हा खेळ आहे. आणि या खेळातनंच आपण लोकांना एक मार्गदर्शन देऊ शकतो की सातत्याने स्पोर्ट्समन स्पिरिट राहायला पाहिजे, खेळाडू वृत्ती राहायला पाहिजे यशस्वी होण्यासाठी. एवढं.
सर, काय सांगाल, आज कार्यक्रम एकता दौड आयोजित करण्यात आली होती, कशा प्रकारे नागरिकांचा सहभाग होता?
आपले लोकप्रिय नगरसेवक प्रशांतदादा राऊत यांच्या संकल्पनेतून एकवीस वर्षापूर्वी समाजात एकता निर्माण करण्यासाठी एकता दौड ही स्पर्धा चालू केलेली आहे. सर्व समाज, धर्म, पंथ, लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळेजण एकतेचा संदेश घेऊन धावत असतात गेली एकवीस वर्ष. आणि मनवेलपाडा विभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला मिळत असतो. आज सकाळी सहा वाजल्यापासून स्पर्धा चालू झालेली आहे आणि सर्व गटातल्या स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकतेचा संदेश घेत ही स्पर्धा चालू झालेली आहे. युवा आमदार क्षितिज ठाकूर, लोकनेते जे आमदार हितेंद्र ठाकूर आणि प्रथम महापौर जी राजीवजी पाटील यांचं सगळ्यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन या स्पर्धेसाठी असतं.
ज्येष्ठ नागरिकांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळाला. काय सांगाल की कशा प्रकारे वातावरण होतं?
लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिक ते देखील याच्यामध्ये, महिला देखील, ज्येष्ठ महिला देखील या स्पर्धेमध्ये सामील झालेले आहेत.
मी जवळजवळ तीन ते चार वर्ष झाले या स्पर्धेमध्ये मी रेग्युलर सहभागी घेतो आणि बहुतेक मी पदक विजेता आहे. हे जे बहुजन विकास आघाडी विवाह गिरिविहार उत्सव समिती आयोजित एकता दौड हे दरवर्षी आयोजित करतात. माननीय श्री प्रशांत राऊत सर, यांच्या सौजन्याने आणि इकडच्या उत्सवाच्या सगळ्या सभासदांच्या आणि कार्यकर्त्यांच्या आयोजनामुळे ह्या एका दौडला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मनवेलपाडासारख्या ह्या भागामध्ये असे चांगल्या प्रकारचे दौड जे आयोजित करतात त्याच्यामुळे तरुण वर्गांना एक चांगला संदेश जातो की आपल्या शरीरावरती जे काही ताणतणाव असेल ते दूर करण्याकरता हा दौड अतिशय महत्त्वाचा आहे. आणि युवा पिढींना एक चांगला संदेश जातो की त्यांनी आरोग्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण आजकाल काय होतं की आपण बाहेर जेवतो पण ते किती जंक फूड असतं हे आपल्याला माहिती नाही, त्याचं कल्पनाही नसते लोकांना. म्हणून आपण शक्यतो आपला घरचा आहार घ्यावा, चांगलं न्यूट्रिशन ठेवावं आणि ज्या पद्धतीने आपल्या देशाचं उज्ज्वल भवितव्य आहार ह्या दृष्टिकोनातून त्यांनी पुढे असं दौड करत राहावं आणि देशाचं नाव पुढे न्यावं, हीच माझं.
काकी, नाव सांगा आपलं.
माझं नाव कलावती तुकाराम कातारे.
अ, काय सांगाल, आज तुमचा पहिला नंबर आला आणि तुम्ही चक्क साडीमध्ये रेस कंप्लीट केली आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतं मला.
तुम्ही पहिल्यांदा यामध्ये सहभाग घेतलेला?
नाही, गेल्या वर्षी प- दुसरा नंबर काढला.
यंदाच्या वर्षी पहिला नंबर काढलाय, कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
काय सांगाल एकता दौड आणि प्रशांत राऊतजी बद्दल?
एकता नगर वेलफेअर सोसायटीमध्ये मी राहते, ओम साईराम चाल.
या दौडबद्दल काय सांगणार तुम्ही जे आयोजित करण्यात आलंय प्रशांत राऊतच्या? ठीक आहे, ठीक आहे.
काय सांगाल, कसं वाटतंय?
नमस्कार, माझं नाव श्रावणी मनोज पेटरकर. मला इथे येऊन खूप आवडलं अँड मी नेक्स्ट टाइम पण भाग घेईन ह्या श- अ, इथे एका दौडमध्ये, कारण का इथे म्हणजे आपल्याला एक प्रेरणा भेटते रेसिंगबद्दल.
काय नाव आपलं?
दिशा दीपक रेडीज.
अ, काय सांगाल, कसं वाटतंय?
मी गणेश चौकमध्ये राहते. मी गणेश चौकची अशी पण बघायला गेलं तर अध्यक्षच आहे चौकाची. तर मला आता हे इथे आल्या, मी आधी आली ना तेव्हा मी खेळणार नव्हती, मी मुलांना घेऊन आली होती ते खेळण्यासाठी पंचवीस जणांना. पण त्या पंचवीस जणांमध्ये बघितलं तर कोणी काही सक्सेस झालं नाही. तर मी विचार केला जाऊ दे, आपण पण याच्यामध्ये सहभागी होऊन बघूया, आलो तर मुलांना अजून त्याच्यामुळे प्रोत्साहन मिळेल आणि ते पुढच्या वर्षी अजून चांगला प्रयत्न करतील की जर काकी येऊ शकतात तर मी का नाही येऊ शकत. त्यासाठी मी याच्यामध्ये भाग घेतला. पण शक्यतो मी याच्यामध्ये पाचवा प्र-, क्रमांक काढलेला आहे. मला असं वाटतं मी ह्याच्यामध्ये खूप सक्सेस झाले, पाचवा का आला ना, पण मी खूप प्रयत्न केला येण्यासाठी. आणि असंच मी म्हणते की आपल्या विरारवाल्यांनी आणि राऊत सरांनी हे प्रकल्प जो चालवला आहे खूप छान चालवतात. अशाच पद्धतीत सगळ्यांना याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी ते उत्साह करतात आणि असंच लोकांनी त्यांना सहकार्य द्यावं आणि काही फायदे व काही त्यांना म्हणजे असं वाटलं पाहिजे की हे प्रकल्प अनेक ठिकाणी चालवले पाहिजे आणि हे प्रो-, प्रोत्साहन मी लोकांपर्यंत पोहोचवीन की सगळीकडे अशी स्पर्धा चालू करावी, त्यामुळे लोक एकत्र येण्याचा प्रयत्न करतील.
काय तुमचं?
दीक्षा भास्कर ठाकरे.
कसं वाटतंय? पाच तुम्ही भाग घेतला यामध्ये?
भारी वाटतंय. हो.
पहिल्या वर्षी भाग घेतला होता तुम्ही?
नाही, दोन तीन वर्ष झाली.
अ, काय सांगाल, कसं वाटलं इथे येऊन, कसं होतं एक्सपिरियन्स तुमचा?
मस्त होतं.
मला खूपच छान वाटले असा प्रोग्राम घेतल्यामुळे आणि असा प्रोग्राम प्रत्येक वर्षी व्हावा आणि गेल्या वेळी भाग घेतलेला माझ्या मुलींनी आणि असा भाग घ्यावा आणि असं प्रोग्राम व्हायला हवे आणि खूप खूप छान व्हायला हवे अशी माझी राऊत सरांचा यावेळी चांगला चांगला प्रतिसाद आहे, त्यांचा विश्वास चांगली गोष्ट आहे.
सर, काय सांगाल, एकविसावं वर्ष आहे, तुम्ही अ, दरवर्षी या ठिकाणी अ, स्वतःहून या सगळ्या गोष्टीकडे पाहणी करत असता. यंदाच्या वर्षी काय वेगळे बदल होते आणि कशा प्रकारे प्रतिसाद होता?
नमस्कार. यावर्षी एकविसावा पर्व घेताना आम्हाला अतिशय आनंद होतो असा की दरवर्षापेक्षाही यावर्षी हजाराने स्पर्धकांची संख्या वाढलेली आहे. यामध्ये मागच्या वर्षी अठरा शाळा होत्या, यावर्षी बावीस शाळेचा सहभाग झालेला आहे. आणि या विभागातील सर्व लोक सकाळी रम्य सकाळी पहाट असते, त्यावेळेला आनंद आणि उत्साह आणि एकोपा, सर्व धर्म समभाव या एकोप्याने या ठिकाणी येतात आणि ही स्पर्धा अतिशय उत्साहाने साजरी करतात आणि सर्वांना असा एक आनंद मिळावा असा या ठिकाणी साजरा होतो.
किती स्पर्धक होते यंदाच्या वर्षी?
हा, या ठिकाणी स्पर्धेमध्ये जवळजवळ चार हजारापेक्षा अधिक स्पर्धक स्पर्धेला हजर होते. स्पर्धेमध्ये लहान मुलांपासून वय वर्ष सहा ते वयाची मर्यादा नाही, किती वर्ष म्हणजे पंच्याऐंशी वर्ष ऐंशी वर्ष जरी असेल तरी त्यांना वृद्धांना सुद्धा सहभाग घेतला जातो. त्यासाठी आम्ही एक ते बारा असे ग्रुप केलेले आहेत. त्यामध्ये सहा ते बारा मुलं आणि मुली आय आणि जे ग्रुप, बारा ते सतरा मुलं ए ग्रुप, बारा ते सतरा मुली बी ग्रुप. सो.